जय भीम, नमो बुद्धाय. गेल्या अकरा दिवसापासून महाबोधी महाविहार bodhagaya Bihar या ठिकाणी चालू असलेलं जे आंदोलन आहे की ज्याची मुख्य मागणी की बौद्धांच्या ताब्यामध्ये बौद्धांचं पवित्र धार्मिक स्थळ, ज्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांनी ज्ञानप्राप्ती केली, असा प्रकारचं त्या ठिकाणचं जे पवित्र महाविहार आहे ते महाविहार बौद्ध धम्म अनुयायी आणि बौद्ध धर्मियांच्या ताब्यात द्यावं अशा प्रकारच्या मागण्यांसाठी त्या ठिकाणी गेल्या अकरा दिवस बौद्ध भिक्षू, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सामाजिक कार्यकर्ते हे त्या ठिकाणी धरणी आंदोलन करण्यासाठी बसलेले आहे. परंतु सरकारने कोणतीच त्यांची विचारणा आत्तापर्यंत केलेली नाही आहे. जोपर्यंत महाराष्ट्रातून हे आंदोलन सक्रिय होत नाही, महाराष्ट्रामध्ये बौद्धांची संख्या देशातील इतर सर्व राज्यांपेक्षा जास्त आहे आणि महाबोधी महाविहार जे आहे ते बौद्धांसाठी अस्मिता आहे की जे बुद्धांनी त्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती केली आणि तिथला बोधिवृक्ष हा अत्यंत पवित्र अशा प्रकारचा वृक्ष आहे. परंतु महाबोधी टेम्पल ॲक्टनुसार त्या ठिकाणी पाच जणं तिथलं प्रबंधन म्हणजेच काय, तिथली जी ट्रस्ट आहे महाबोधी टेम्पल ॲक्टच्यानुसार बनवलेली जी ट्रस्ट आहे त्या ट्रस्टमध्ये चार लोक हिंदू आणि चार लोक बौद्ध आणि एक जिल्हाधिकारी जो की या ट्रस्टचा अध्यक्ष आहे, अशी नऊ जणांची ही ट्रस्ट बनलेली आहे. आणि या नऊ जणांच्या ट्रस्टमध्ये बौद्ध हे कमी संख्येने असल्यामुळे कोणताही निर्णय घेत असताना तो बौद्ध लोक घेऊ शकत नाही, कारण की बहुमत जे आहे हे बहुमत तेथील हिंदू लोकांचं असतं, तिथल्या महंतांचं असतं, तिथल्या त्या ब्राह्मण पंड्यांचं असतं. आणि म्हणून त्या ठिकाणी हे जे काही आंदोलन चालू केलेलं आहे की बौद्धांचं पवित्र धार्मिक स्थळ हे त्यांच्या ताब्यात द्यावं, ज्याप्रमाणे मुस्लिमांचं धार्मिक स्थळ हे मक्का मदिना आहे हे त्यांच्या ताब्यात आहे, ज्याप्रमाणे हिंदूंचं धार्मिक स्थळ मथुरा आहे हे त्यांच्या ताब्यात आहे, किंवा ज्याप्रमाणे जे यहुदी लोक आहे त्यांचं जे धार्मिक स्थळ आहे जेरुसलेम त्यांच्या ताब्यात आहे, परंतु बौद्धांचं धार्मिक स्थळ हे त्यांच्या ताब्यात नाही आहे. म्हणून यासाठी आत्तापर्यंत अनेक महान भिक्षूंनी आंदोलनं केलेली आहे की ज्याच्यामध्ये अनागरिक धम्मपाल, भदंत आनंद कौसल्यायन, महा आर्य म्हणजे भंते आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांनी आंदोलन केलेले आहे. आणि आत्ता भिक्षू लामा त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील डॉक्टर विलास खरात हे आंदोलन करत आहे. समस्त बौद्धांनी म्हणजे भारतातील आणि भारताबाहेरील आणि महाराष्ट्रातील बौद्धांनी या आंदोलनाला जास्तीत जास्त पाठिंबा देणे गरजेचे आहे. हे आंदोलन त्या महाबोधी महाविहारामध्ये आपलं अस्तित्व सिद्ध करणार आहे. आपल्याकडे ते हस्तांतरित व्हावं यासाठी सातत्याने प्रयत्न अनेक लोकांनी महाबोधी मुक्ती आंदोलन यासाठी केलेले आहेत, तरी पण त्याला यश आलेलं नाही. परंतु आत्ता जर सामूहिक रूपाने आपण प्रयत्न केले तर निश्चितपणे त्याला यश प्राप्त होऊ शकतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले बौद्ध धम्म हा भारतातील समस्त लोकांना तारणारा आहे आणि हा बौद्ध धम्म जर समस्त लोकांना तारणारा असेल तर त्याची जपवणूक, त्याचं संवर्धन, त्याचा ऐतिहासिक ठेवा, त्याच्या सर्व लेण्या, त्याची हस्तलिखिते, सर्व ग्रंथ या सर्व गोष्टींचं संरक्षण आणि संवर्धन करण्याची जबाबदारी ही प्रत्येक बौद्ध उपासक, उपासिका, भिक्षू, भिक्षुणींची आहे. आणि म्हणून आता ही सर्व जबाबदारी आपण स्वीकारून महाबोधी महाविहारासाठी आपण ज्या ठिकाणी राहता त्या त्या ठिकाणाहून, आपल्या गावातून, आपल्या वस्त्यांमधून, आपल्या बुद्धविहारातून, आपल्या सामाजिक राजकीय संघटनेच्या माध्यमातून आपण आंदोलन करावी आणि या आंदोलनाला सहकार्य, ह्या आंदोलनात सहभाग आपण नोंदवावा आणि प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय किंवा सरकारी कार्यालय या ठिकाणी आपण सर्वांनी निवेदनं द्यावी किंवा मोर्चे काढावे, आंदोलन करावी. अशा पद्धतीने मोठा लढा जर आपण उभारला तर निश्चितपणे केंद्र सरकार या आपल्या सर्व गोष्टीची दखल घेईल, बिहारचं सरकार दखल घेईल आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देईल. म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी बौद्ध अनुयायी म्हणून यामध्ये उतरूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बौद्धमय भारत जर आपल्याला घडवायचा असेल, सम्राट अशोकांचा बौद्धमय भारत जर आपल्याला घडवायचा असेल तर या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करणे गरजेचं आहे. संघर्षाशिवाय कोणती गोष्ट साकार होणार नाही. म्हणून हा संघर्ष सर्व स्तरातून म्हणजे साहित्यिक लोकांनी देखील साहित्याच्या माध्यमातून, व्याख्यात्या लोकांनी व्याख्यानाच्या माध्यमातून आणि अनेक सोशल मीडियामध्ये जे जे लोक काम करतात, न्यूज बनवतात, त्यांनी त्यांच्या माध्यमातून ही सर्व बातमी जगभर, भारतभर सगळ्या ठिकाणी लोकांपर्यंत पोचवणे गरजेचे आहे आणि तेव्हाच हा लढा खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ शकतो. संघर्षाशिवाय कोणतीही गोष्ट शक्य नाही, म्हणून हा संघर्ष आपण करणे गरजेचं आहे. बौद्धांचं धार्मिक स्थळ या ठिकाणच्या ब्राह्मणी व्यवस्थेतून आपल्या हातात घेणे आणि या ब्राह्मणी व्यवस्थेतून हातात घेऊन बौद्ध धम्म या ठिकाणी पुन्हा नव्याने प्रतिष्ठापित करण्याची गरज ही आजच्या काळामध्ये उद्भवलेली आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो, महाराष्ट्रातील समस्त भिक्खू संघ, महाराष्ट्रातील समस्त बौद्ध धम्म अनुयायी, महाराष्ट्रातील सर्व सामाजिक धार्मिक संघटना, राजकीय संघटना या सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. मी स्वतः झेन मास्टर भंते सुदर्शन भारतीय बौद्ध आणि जागतिक बौद्ध, विशेषतः जपान या ठिकाणातील बौद्ध यांच्या वतीने आणि महाराष्ट्रातील समस्त बौद्ध अनुयायी भिक्खू संघ यांच्या वतीने या आंदोलनात सहभागी होत आहे. आपणही सहभागी व्हावं आणि आपल्या ज्या सर्व संघटना यांना सहभागी करावं. महाराष्ट्रातून भारतीय दलित कोबऱ्याचे संस्थापक कोबरा राजे ॲडव्होकेट भाई विवेक चव्हाण हे देखील या समस्त आंदोलनाला पाठिंबा देत आहे आणि हे देखील याच्यामध्ये सहभागी होत आहे. अशा अनेक संघटना यामध्ये सहभागी होत आहे आणि हा संघर्ष अधिक तीव्र करून सरकारला बौद्ध धर्मीयांचं धार्मिक स्थळ त्यांच्या ताब्यात देण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील होत आहे. तर आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची अशा प्रकारची एक विनंती वजा सूचना आव्हान मी आपल्या सर्वांना करतो. जय भीम, नमो बुद्धाय.